त्या साईडला बघा आपला लेमन राईस रेडी झालेला आहे. साहित्य रेडी करेपर्यंत वरून ॲड करतो आपण पनीर. याची टेस्ट करून बघितलेलं आहे, भन्नाट लागतं एकदम पनीरचं, एकदम नुसता मसाल्यामध्ये आणि मिठामध्ये तेलामध्ये फ्राय करतो भारी लागतो. आता सगळं हा एकजीव करून घेऊ आपण. आम्हाला आलेत भरपूर सारे आंब्यांचे ऑर्डर, खास करून गावावरून रत्नागिरी हापूस आंबा जो तुम्हाला दाखवला तो आमच्या गावाकडचा सध्या घेऊन आलेलो आहे पनवेलला आणि पॅकिंग सुरू आहे साईडला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पनवेलला आलेलो आहोत गावावरून. खास करून पनवेलला यायचं कारण म्हणजे आपण मसाल्याच्या ऑर्डर आणि खास करून आंब्याच्या ऑर्डर होत्या सगळ्या, त्या कालपासून आम्ही कंप्लीट केलेल्या आहेत. खूप साऱ्या ऑर्डर आल्या, जवळजवळ 100च्या वरती आंब्याच्या पेट्यांच्या ऑर्डर होत्या, त्या क्लिअर करत उशीर झाला, म्हणजे आम्हाला व्हिडिओ करायला टाईम पण नाही मिळाला. उद्याला आम्ही परत एकदा काही आपल्या पेट्या येणार आहेत गावावरून, त्या क्लिअर करून नंतर मग आम्ही परवाला निघणार आहोत गावाला. तर म्हटलं करूया व्हिडिओ, पण अपडेट काय देता येत नव्हता.
थोडा अपडेट पण द्यायचा होता. हां,
तर आता बरेच जण ऑर्डर करतायत तरी पण की दादा आंब्यांचे आम्हाला ऑर्डर द्यायचे आहेत. तर ह्यावेळेस आंबा ज्यांच्या ऑर्डर घेतल्यात त्यांच्या मी ऑर्डर कंप्लीट करतोय, कारण नवीन ऑर्डर घ्यायला खूप जण इन्क्वायरी करतायत, पण आंबा शॉर्टेज आहे ह्यावेळेस. तर म्हटलं बघूया तुम्हाला अपडेट देते. सध्या तरी आंब्याचा नवीन लॉट येईपर्यंत थोडा वेळ लागेल, तुम्ही आम्हाला मेसेज करून ठेवा, सध्या शॉर्टेज आहे आंब्याचा. तर आता आम्ही चाललो आहे घरी, आमच्या इकडचं कुरिअरचं काम करून चाललो आहे तिकडे.
मसाल्याचे पण ऑर्डर होत्या, त्या पण घेऊन चाललो.
होय, घरामधली भाजी संपली होती, आम्ही आलो आहे भाजी घ्यायला तिकडे. तर टोमॅटो आणि मिरची वगैरे घ्यायचं आहे.
मिरची द्या. भाजीची जर खरेदी झाली थोडी 2-3 दिवसापुरती केळी घेतले.
काय काय घेतलास? केळी वगैरे भाजी वगैरे घेतले.
हा, चला निघूया आता.
चला निघूया. आलेलो आहे घरी, संध्याकाळची वेळ आहे, थोडंसं आल्यानंतर रेस्ट केला दुपारी आणि आता सगळ्या बाल्कनी वगैरे आहेत ते जरा आम्हाला क्लीन करायचे आहेत. या साईडला पूर्ण सगळं आम्ही पेट्या ठेवतो इकडे आणि आपली झाडं आहेत त्यांना पण जरा पाणी घातलं तर मग कालपासून जरा टवटवीत झालेत, कारण गार्डन आपलं छोटंसं बाल्कनी याच्यामध्ये आपण जे झाड लावतो ना तर ते पाणी नसेल तर थोडासा प्रॉब्लेम होतो. सदाफुली वगैरे काल सुकल्यासारखे झालेले, आता बघा व्यवस्थित झाले आणि ह्यांना पण व्यवस्थित जरा कटिंग करायची आहे. वर्षा काहीतरी आज रेसिपी करणार आहे, कारण बरेच दिवस आता गावाकडचं जेवलो आहे, काहीतरी नवीन काहीतरी बनवूया. लेमन राईस वगैरे काहीतरी येताना भाजी तशी घेऊन आलो आहे, आणखीन काहीतरी करूया, पनीरचं वगैरे असं काहीतरी करू. इकडे तयारी चालली, भाज्या आणल्यात आम्ही 2 दिवसासाठी काय लागतील त्या.
हां.
हो, हे आणलंय कांद्याची पात, काकडी, मिरची, टोमॅटो आणि भोपळा मिरची, पनीर आणलंय. लेमन राईस करूया, शेंगदाणा लागतील त्यासाठी ना.
लेमन राईस हलकं फुलकं.
चहा प्यायला गावाकडची आठवण येते आता. आम्ही ओटी ओटी बसून मस्त कोरा चहा पित असतो.
हो, दुधाची चाय आहे.
लवकरच जायचं आहे गावी.
सध्या धावपळीचं जीवन आहे. गेल्या 2-3 महिन्यापासून आम्ही खूप बिझी आहोत, कारण आम्ही सध्या आपल्या व्यवसायाकडे लक्ष देतो आहे. म्हणजे आपले व्हिडिओज थोडेसे अल्टरनेट डेजला वगैरे येत आहेत, पण आम्ही गावाकडचे प्रोडक्ट्स तुमच्यापर्यंत कसे पोचतील त्यासाठी बॅकग्राऊंडला वर्किंग करत आहोत. त्यामुळे बिझी आहोत आणि बिझी लाईफमुळे थोडंसं आपल्या शरीरावरती पण ताण पडतो. तर माझे पण गेल्या काही दिवसापासून केस गळती थोडी थोडी सुरू झालेली आहे. तर त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी बऱ्याच वेळेस मी केस विंचरताना थोडे थोडे असे केस गळतात. तर या साईडला बघताय ना, आणि गळती सुरू झाली तर हे थोडंसं टेन्शनदायक असतं. तर त्यासाठी उपाय म्हणून मी मामाअर्थचे प्रोडक्ट सध्या वापरतो आहे. एरवी आपण केसांच्या काळजी घेण्यासाठी जे केस गळतात त्यासाठी आपण काही घरगुती उपाय करत असतो. त्याच्यामध्ये बरेच घरगुती उपाय असतात. त्यामध्ये आपण हिबस्कस म्हणजे जास्वंदीचं फूल किंवा कढीपत्त्याची पानं वगैरे घेऊन त्याचा आपण एक घरगुती आपण पेस्ट तयार करतो किंवा ऑइल तयार करत असतो आणि हे याने आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो.
कडीपत्त्याची पानं.
परंतु हे रेग्युलर करणं शक्य नाही आहे. तर त्यासाठी मला चांगलं एक सोल्युशन मिळालं आहे. मामाअर्थचे हे 3 प्रोडक्ट्स आहेत. तर या साईडला बघता मामाअर्थचं आहे हे डॅमेज रिपेअर हेअर ऑइल, त्याचप्रमाणे हे आहे हिबस्कस डॅमेज रिपेअर शॅम्पू आणि इकडे आहे कंडिशनर. तर हे तिन्ही प्रोडक्ट सध्या मी वापरतो आहे आणि बऱ्याच जणांचे ॲक्च्युली कॉमन इश्यू होतो हा, बऱ्याच जणांचे लवकर कमी वयामध्ये पण केस गळती सुरू होते. त्याचं कारणच आहे की आपली आपण लाईफस्टाईल थोडीशी चेंज केली आहे, खूप बिझी झालेलो आहोत. बऱ्याच साऱ्या गोष्टींचा आपण खूप एका गोष्टीत गुंतल्यानंतर पण आपल्याला थोडंसं लोड येतो, प्रेशर येतं, त्यामुळे पण कधी कधी केस गळती होतात. आणि काही जणांचं जेनेटिक असतं, पण त्यानंतर पण आपण जर काही प्रोडक्ट असे योग्य वेळी जर वापरले तर त्याची आपली गळती थांबवू शकते. तर हे तिन्ही प्रोडक्ट्स वापरतो. याच्यामध्ये मेन काय आहे माहिती आहे का, याच्यामध्ये आहे हिबस्कस म्हणजे जास्वंदीचं फूल आणि करी लीव्स म्हणजे कढीपत्त्याची पानं. तर यांच्यामुळे आपले केस मजबूत बनतात, मुळासकट त्यांचे जड जे आहेत ते एकदम स्ट्रॉंग बनतात आणि केस गळती थांबते. तर हे सध्या वापरतोय. आणि हे जे आहे ते हे रिपेअर हेअर ऑइल आहे. तर ते तुम्हाला ओपन करून दाखवतो. इकडे बघा तुम्ही, हे असं आहे, सेम लाईट वेटेड आहे बघा, असं अशा प्रकारचं आहे. तुम्ही अशा प्रकारे पण लावू शकता. त्याच्यासोबत एक कोंब ॲप्लिकेटर येतो, हे बघा असं, म्हणजे एक फणीसारखं, कंगव्यासारखं, ते आपण हे वरचं असं कवर काढून तिथे लावू शकतो. केसांच्या मुळाजवळच ते तेल पडणार तिकडे. तुम्ही हे रात्रीच्या वेळेस लावून ठेवू शकतात, म्हणजे सकाळी आपण आंघोळ करताना जेव्हा शॅम्पू आणि कंडिशनर यूज करतो तेव्हा लावू शकतात, किंवा तुम्हाला कधी ऐनवेळेस करायचं आहे शॅम्पू आणि कंडिशनर, त्याच्या 1-2 तास अगोदर, 1 तास अगोदर तुम्ही हे अप्लाय करून ठेवू शकतात, त्याने तुम्हाला रिझल्ट चांगला येतो. तर या बाजूला बघताय आपण आता शॅम्पू यूज करत आहोत. सगळ्यात पहिला केस स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपण शॅम्पू यूज करत आहोत. या खास करून शॅम्पूमध्ये आहे हिबस्कस आणि करी लीव्सचा गुणधर्म ज्याच्यामुळे आपले केस मजबूत बनतात, त्याला चांगलं पोषण मिळतं. खास करून हे केस गळतीवरती अतिशय उपयुक्त असं हे शॅम्पू आहे आणि कंडिशनर आहे. त्याच्या वापराने आपले केस गळती थांबण्यास मदत होते. तुम्हाला हे मामाचे प्रोडक्ट्स खास करून शॅम्पू, कंडिशनर, हेअर ऑइल जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. मामाअर्थ आपल्या संपूर्ण s for Satish फॅमिलीसाठी एक कुपन कोड देतं. कुपन कोड आहे FOR2024. तुम्हाला स्क्रीनमध्ये पण दिसत असेल, तो तुम्ही यूज कराल हे प्रोडक्ट ऑर्डर करताना तर एक 20%चा डिस्काउंट मिळणार आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचप्रमाणे मामाअर्थ नेहमी कस्टमरचं फीडबॅक आणि रिव्ह्यू पॉझिटिव्हली घेत असतं. त्यांनी नुकतंच ओनियन शॅम्पू हे प्रोडक्ट इम्प्रूव्ह केलेले आहे. त्याचप्रमाणे त्यांचे इतर काही प्रोडक्ट्स आहेत, त्यांचेसुद्धा फीडबॅक घेऊन त्यावरती इम्प्रूव्हमेंट्स करत असतात ते. मामाअर्थचे सगळे प्रोडक्ट्स हे ऑनलाईन साईट जसं की फ्लिपकार्ट, Nykaa, Amazon सारख्या साईटवरती उपलब्ध आहेत, जिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा यांचे प्रोडक्ट्स अवेलेबल असतील. जर तुम्हाला तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये यांचे प्रोडक्ट्स हे अवेलेबल झाले तर मला कमेंट करून जरूर सांगा आणि तुम्ही सुद्धा नक्की वापरा. देवाची बत्ती झालेली आहे, पूजा अर्चा झाले संध्याकाळची आणि मी आता करायला घेतो रेसिपी लेमन राईससाठी साहित्य काय काय आहे बघूया.
लेमन
खास करून लिंबू, कढीपत्ता, चणा डाळ. चणा डाळ आहे नाही म्हणजे अशी भाजलेली नाही ना,
चणा डाळ आहे, कच्चीच आहे ती, नाही
कच्ची चणा डाळ, उडीद डाळ आहे, मोहरी, आलं, मिरची, शेंगदाणा मिरची.
उडद डाळ आहे, मोहरी, सुकी मिरची,
आणि इकडे या साईडला आम्हाला लागेल तेवढाच बासमती राईस असा मस्त शिजवून घेतलेला आहे.
राईस आहे. हां,
तर आता एकदम सोपं झटपट बनणारी रेसिपी आहे. तुम्हाला बरेच दिवस रेसिपी नाही दाखवलेत कारण की गावाला बिझी होतो आणि गावाला पण बऱ्याच साऱ्या रेसिपी करायच्या आहेत, परंतु काही बॅकग्राऊंडला कामं चालू असल्यामुळे बऱ्याच गोष्टी थोड्याशा एक एक दिवस आड किंवा असे काही येत आहेत. पण तुम्हाला रेग्युलर व्हिडिओज बघायला मिळतील पुढे. पण थोडंसं लाईनअप होऊ द्या, बरोबर बघायला मिळेल सगळं
कामं म्हणजे म्हणायला गेलं तर आता लग्न वगैरे सराई आलेल्या सगळ्या, कोणाची हळद, काम चालू होतं, हे सगळं असल्यामुळे ते रेसिपी करायला जमले नाही.
बरोबर. आणि आमच्या घराचं काम चालू होतं गावाला,
पण फ्री झाल्याच्या नंतर तुम्हाला गावाकडचे पण मस्त चुलीवरच्या रेसिपी बघायला मिळणार आहेत.
बघायला मिळतील. आपले भरपूर जण मंडळी आहेत जे रेसिपी खूप आवडीने बघत असतात, कारण साध्या सोप्या रेसिपी असतात आपल्या, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. आणि इकडल्या 4-5 वर्षापासून आपण वेगवेगळे भरपूर सारे व्हिडिओज केलेले आहेत, त्यामुळे तुमचा सपोर्ट असंच कायम राहू द्या. आता कढई ठेवलेली आहे, लिंबूचा रस काढला. कालपासून जवळजवळ 70 ते 80 पेट्यांच्या ऑर्डर गेल्या आहेत. आज पुन्हा एकदा 60 ते 70 ऑर्डर आहेत. या साईडला कालपासून रात्री आम्ही पेट्यांचे सगळे हे ॲड्रेस लिहिले बघा, ज्यांच्या ज्यांच्या घरी पाठवायचे ते सगळे हे पेट्यांवरती लावायचे सगळे ॲड्रेस आहेत. हे एक 60 ते 70 आहेत आणि आज आलेले पण आम्ही परत लिहित आहोत.
लिहायचे आहेत अजून.
आज आम्हाला पूर्ण अगदी उशिरा नाईटपर्यंत काम करायचं आहे आणि सकाळी परत रिटर्नला जायचं आहे. तर हे सगळं काम आहे. तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मिळतो, त्यामुळे छान प्रतिसाद मिळाला, त्यामुळे आंब्याच्या ऑर्डर ह्यावेळेस खूप साऱ्या आल्या आणि चांगला आंबा आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता आला.
बरोबर. आंब्याची साईज किंवा लहान किंवा मोठी असली तरी आंबा चवीला एक नंबर.
आंबा हा ओरिजिनल, गोडीला मधुर आणि कुठल्याही प्रकारे केमिकल न वापरता तुम्हाला पोचवलेला आंबा आहे तो सगळा.
हां,
मोहरी घातले.
उडद डाळ आणि चणा डाळ मस्त तेलामध्ये भाजून घेऊया.
मस्त तडतड झालाय, तापलाय चांगला. आणि काश्मीरी मिरची घातली.
हां, तिखटवाली मिरची तुमच्यावरती आहे, घालायची की नाही ते.
हे सगळं साहित्य घालूया.
आलं,
आलं.
कढीपत्त्याची पानं.
खमंगपणा मस्त सुटलाय एकदम, म्हणजे
हो, कारण आम्हाला पण आता कामं आहेत म्हणून झटपट म्हटलं लवकर काहीतरी बनेल असं बनवूया.
करून घेऊया. हा
हळदी पावडर घालूया.
ओके. जो भात आहे त्यातलं पाणी निथळून काढलेलं बाहेर तो घातलाय. मीठ पण घालायचं थोडंसं अंदाजाने, कारण आपण भात शिजवताना घातला नव्हता, तर थोडंसं अंदाजाने घातलंय.
हां,
आणि वरून लिंबूचं पाणी, लिंबूचा रस घातलाय.
लिंबूचा रस.
आणि कलर मस्त येतोय, कारण आपण फोडणी देतानाच वापरलेली आहे हळद. आणि किती छान कलर आहे बघा, दिसायला पण मस्त वाटतंय. गरमागरम असं बनवायचं आणि तुमच्या ताटामध्ये गरमागरम खायला मस्त.
ह्याच्यासोबत आम्ही बनवतोय, काय बनवतोय?
पनीर बनवूया, पनीरची चिल्ली बनवूया.
चिल्ली. हां, त्यासोबत सगळा
एक कॉम्बिनेशन भारी लागेल याच्यासोबत.
कॉम्बिनेशन. हां,
कलर किती मस्त आलाय आणि खमंगपणा असा एकदम साधा सोप्पा बनणारा आपला हा पदार्थ आहे. लेमन राईस
रेडी झालं आहे.
रेडी झालेला आहे. आता याला वाफेवरती एक 5 मिनिटं ठेवूया. मीठ वगैरे घातलेलं आहे, रेडी.
ठेवूया. हां,
मग तर या साईडला बघताय आपलं पनीर चिल्लीसाठी साहित्य रेडी झालेलं आहे. पनीर घेतलेलं आहे, कांदा जाडा मोठा कापून घेतला आहे, टोमॅटो आणि भोपळा मिरची. बाकी आता लागणार आहे आपल्याला. या साईडला बघा आपलं लेमन राईस रेडी झालेला आहे साहित्य रेडी करेपर्यंत. आणि छान मध्ये गरमागरम आतमध्ये मिक्स झालाय, चांगली वाफेने मस्त त्यातला पाण्याचा अंश कमी झालाय आणि छान मस्त आपला लेमन राईस गरमागरम सर्व करण्यासाठी रेडी. पॅनमध्ये तेल घातलंय, पॅन तापलाय, मसाला ॲड करतोय यात, थोडंसं मीठ. हे फ्राय करायचं आपल्याला.
पनीर मस्त फ्राय करून असे पण छान लागतात मिठात वगैरे. शिमला मिरची, भोपळा मिरची, मीठ घालतो आपण. Red chilli sauce, red chilli sauce add केलेला आहे. डार्क सोया सॉस थोडासा, वरून थोडासा टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस थोडासा. कॉर्नफ्लॉवरचं पाणी केलं आहे आपण, लगेच घट्ट होतं आहे आपलं हे पूर्ण आहे ना चिल्ली मस्त एकदम घट्टसर होईल. थोडी थोडं थोडं घातलं आहे. मस्तपैकी सगळं मिक्स झालं, भाज्या एकदम मस्त झाल्यात, घटसर पण झाल्यात आणि कॉर्नफ्लॉवरमुळे एकदम त्याला एक थिकनेस पण आला आहे. वरून ॲड करतो आपण पनीर. याची टेस्ट करून बघितलेलं आहे, भन्नाट लागतं एकदम पनीर तर एकदम नुसतं मसाल्यामध्ये आणि मिठामध्ये तेलामध्ये फ्राय केलं तर भारी लागतो. आता सगळं हा एकजीव करून घेऊ आपण. थोडीशी ड्रायच ठेवली आपण, ड्राय चिल्ली खायची मजा वेगळीच आहे. मस्त भन्नाट आपली ही पनीर चिल्ली बनलेली आहे. सगळ्यात शेवटी आपण ॲड करतोय कांद्याची पात आपण घातली याच्यावरती आणि ही पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि आपली रेसिपी एकदम छानपैकी रेडी झालेली आहे. बघा पनीर चिल्ली किती झटपट बनते आणि गरमागरम सर्व करूया
पनीर चिली
पनीर चिल्ली.
मस्त
सुपर झालाय. जेवणासोबत आहेत आंबे, एक नंबर. आणि याच्यासोबत तर छान लागतंय चिल्लीसोबत.
कॉम्बिनेशन मस्त आहे. जेवण खाऊन झालं, रात्रीचे 10 वाजलेत आता. आता ह्यांचं काम सुरू झालं, ते म्हणजे जेवढ्या ऑर्डर आल्या त्या पहिले लिहून घेतो आम्ही.
सकाळचे 4 वाजलेले आहेत, अर्धा तास झाला आता आम्हाला. आणि पेट्या आम्ही आता आतमध्ये घेतोय. झोपलोय 2 वाजता. इकडे आहेत बाकीच्या
एकूण 60 पेट्या आहेत.
नाही बघा, मगाशी बाहेर काढल्या त्या आणि अजून खाली आहेत, त्या काढूया पटापट बाहेर.
ते बघा हे राहिलेले, हे पण घेऊन जा वरती. सहसा हा माल न्यायचा आहे आपल्याला इथून. सकाळचा लेटना कोण नसतं, त्यामुळे बरं पडतं पटापट न्यायला. सकाळचे आता 5 वाजलेले आहेत आणि आम्ही जवळजवळ 65 ना, 65 म्हणजे 65 पेट्या आता घेतलेल्या आहेत इकडे. आणि काल आपल्या गेल्या काही थोड्या 35-35 गेल्या ना.
काल 35-35 गेल्या.
हे बघा आमचं घर पूर्ण आंबामय झालं आहे. सगळ्या लावलेत आता उद्याला सगळ्या. हे बघा ॲड्रेस आहेत ना सगळे, हे सगळे उद्या पोचवायचे आहेत. कारण काय, ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केलेली त्यांना टायमात पोचले पाहिजे, हा एक वादा केलेला. आणि आंब्याची साईज एकदम प्रॉपर आहे. तुम्हाला मी सकाळी खोलून दाखवतो.
सकाळची वेळ आहे मंडळी, उठलो आम्ही लवकर आणि फ्रेश वगैरे झालो आहे. आता आम्ही ऑर्डर पहिले बुक करतो आहे. इकडे हे बघा, ऑर्डर पहिले बुक करून घेते पटापट. त्यानंतर हां टायमिंग असतो सकाळचा ऑर्डर बुक केल्याच्या नंतर पटकन.
टायमिंग असं सकाळचं
इकडे आपले पार्सल रेडी केले आहेत, अशी चिकटपट्टी वगैरे लावून ॲड्रेस वगैरे चिकटवून. इकडे बघा किती आहेत.
आम्हाला आलेत भरपूर सारे आंब्यांचे ऑर्डर, खास करून गावावरून रत्नागिरी हापूस आंबा जो तुम्हाला दाखवला तो आमच्या गावाकडचा सध्या घेऊन आलेलो आहे पनवेलला. आणि पॅकिंग सुरू आहे साईडला. आम्ही वेगवेगळ्या लोकेशनवरती आपले खास करून सबस्क्राईबर मंडळी अख्ख्या मुंबईत आहेत, मुंबई उपनगरामध्ये आहेत, ते सगळ्यांना पाठवतोय असे. आणि बऱ्याच जणांना ऑलरेडी आपले पोचलेले पण आहेत.
पोचले पण.
हा नेक्स्ट डेचा लॉट आहे, त्याच्या अगोदर आम्ही 2 दिवसा अगोदर पण आलेलो आहोत. तर हे सगळं डिस्ट्रीब्युशन सुरू आहे आणि तुम्हाला हे आंबे आम्ही घरपोच पोचवतोय आणि ऑर्गेनिक सगळे.
हां बरोबर.
मी जे आंबे आणले ते तुम्हाला दाखवायचे होते की कशा प्रकारे त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी किती, साईज किंवा केवढी मोठी.
सगळ्या पेट्या ओपन नाही करत,
सगळ्या पोट्या ओपन नाही करत, कारण खूप साऱ्या एकदम पॅक करून आल्या व्यवस्थित गावावरून. आणि त्यातली एक पेटी ओपन करतोय मी, तुम्हाला दाखवतोय.
एक पेटी दाखवते.
बघा एकदम मोठ्या साईजचा माल आहे हा, 250 ग्रामच्या वरचा माल आहे आणि सगळ्या अशाच पेट्या भरलेल्या आहेत. आणि हा सगळा जो आहे आंबा एका येत्या 7-8 दिवसात पूर्ण पिकणार. फक्त हा पेटीमध्येच ठेवायचा आहे. आणि बरेच जण ऑर्डर करायच्या याच्यामध्ये असतील की दादा आम्हाला पण तुमचा आंबा हवा आहे. तर यावर्षी आंबा खूपच शॉर्टेज आहे, पण हा आता मला वाटतं काही 1-2-3 काडीमध्ये संपेल आता आंबा पुढच्या. तर हा आंबा सध्या अजून आता जे मी दाखवते व्हिडिओमध्ये, तर तुम्ही बरेच जण ऑर्डर करायला बघाल, पण हा आंबा सध्या आमचा आता आहे स्टॉकमध्ये संपलेला आहे. पुढची काढ आता असेल तर तो 15 ते 20 तारखेच्या मध्ये तुम्हाला मी अपडेट करू आणि त्यावेळेस तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आता हा काही आम्ही काढलेला आंबा की आमच्या गावाकडचा आहे तो तुम्हाला दिलेला आहे, संपेल तो.
हो, उद्यापर्यंत संपून जाईल हा. हां हां, जेवढा संपलेला असेल
म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा बघाल तेव्हा संपलेला असेल हा, पण तुम्ही इन्क्वायरी करू शकतात. तर आम्ही तुम्हाला अपडेट करू पुढच्या वेळेस की पुढच्या लॉटमध्ये.
पुढच्या, हां 15 तारखेच्या नंतर, 15, 16, 17 तारखेनंतर.
हां, तर हा आंबा एकदम छान एक तयार आहे पूर्ण, बघितलंस ना, एक काढून दाखव त्यातला, बघा पूर्ण तयार आहे, झाडावरतीच तयार झालेला आंबा आहे.
हो शंभर.
बघा पूर्ण झाडावरती तयार झालेला आंबा आहे, बघा पूर्ण झाडावर तयार झालेला आंबा आहे. आणि साईज बघाल ना तुम्ही ते बघा तुम्हाला समजतं, साईज पण असं मस्त एकदम हे बघा. आणि तुम्ही एक घरात असं ठेवत ना पेंडा, म्हणजे पेटी अशी सकट, हे बघा, याच्या सकट, तर हा चांगला पिकेल पण आतमध्ये. आणि आपले आंबे एकदम चांगले निघतात, गोडीला आहेत, मधुर आहेत. कारण तुम्ही एक आंबा जरी खालात म्हणजे त्याची चव आहे ना तुमच्या जिभेवर रेंगाळत राहील.
पूर्ण पिकून द्या, अर्धे कच्चे वगैरे ठेवू नका.
पिकायची पूर्ण, हां,
जर तुम्हाला चांगली टेस्ट घ्यायची असेल ना तर आंबा पूर्ण पिवळा झाला पाहिजे, तर तुम्हाला तो छान एकदम गोड लागेल आंबा.
पूर्ण सगळ्या बाजूने पिवळा झाला पाहिजे. तर हे तुम्ही आंबे असे ऑर्डर करता त्याबद्दल thank you so much. तर मंडळी आता हा व्हिडिओ एंड करायची वेळ आली आहे. आम्ही दिवसभर खूप सारी कामं झालेली आहेत आज आणि आता ह्या राहिलेल्या पेट्या पण सगळ्या ऑलमोस्ट गेलेल्या आहेत. नेक्स्ट डे आहे आणि आता व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे. तर संध्याकाळी कुरिअर आहेत जे मसाल्यांचे, ते पण आम्हाला करायचे आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ करायचं कारण एकच आहे की आम्ही तुम्हाला अपडेट देण्यासाठी, कारण 2-3 दिवस व्हिडिओ नाही पडलेत. आणि गावाला परत जाऊ आता उद्याला वगैरे, कारण आमच्याकडे गावाला गोंधळ आहे, पूजे, आमचं ग्रामदेवता महामादेवी मंदिर आहे, तिथे जीर्णोद्धार आहे, तिथे पण पूजा असते. आणि नंतर मग राहिलेले काही दिवस जरा एन्जॉयमेंट पण करूया, कामं काय होत राहतील आणि मुलं आहेत त्यांच्यासोबत पण थोडंसं एन्जॉयमेंट होईल.
हो.
आणि आम्ही तर उद्याला लवकर जाणार आहोत गावी. तर तुम्हाला गावचे व्हिडिओ बघायला मिळतील. तुम्हाला गावाकडचे कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगा, आम्ही ते तसे करायचा नक्की प्रयत्न करू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, पण स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.